लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत कळमेश्वर मध्ये रहिवास करणारे एक व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना श्री संत लहानुजी बाबांचे जे काही अनुभव आहेत ते आपल्याला लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगणार आहेत. तर महाराज जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या.
माझं नाव राष्ट्रीय किर्तनकार सचिन काळे, मुक्काम कळमेश्वर, जिल्हा नागपूर.
तर तुम्ही मला सांगा, समर्थ लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लागला तुम्हाला, हे सांगा.
माझं कळमेश्वर तालुक्यातील 8 किलोमीटर अंतरावर असणारं गुमथळा हे गाव आणि या गुमथळा गाव म्हणजे एक आध्यात्मिक वारसा ज्या गावाला लाभलेला आहे. संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या वंशातील 13वे 14वे वंशज आमच्या गावाला नामदास परिवारातले त्या ठिकाणी यायचे आणि त्या माध्यमातून आमच्या गावाला एक आध्यात्मिक वारसा आणि त्या आध्यात्मिक वारसाचीच एक जोपासना करत कळमेश्वर येथील श्री संत लहानूजी महाराज मंदिर, म्हणजे जे स्वर्गीय श्री नामदेवरावजी नाथे या मंदिराचे संस्थापक आहेत, तर ते या ठिकाणी पौर्णिमा, राखी पौर्णिमेला या ठिकाणी उत्सव करायचे, बाबांचा पुण्यतिथी महोत्सव.
बरं बरं बरं. हो हो हो. बरोबर.
आणि त्या निमित्तानं आमच्या गुमथळा गावामधली हरिपाठाची टीम अतिशय उत्कृष्ट होती आणि त्या निमित्तानं या मंदिराचं निमंत्रण आमच्या गावातल्या मंडळीला त्या ठिकाणी मिळायचं आणि आम्ही मोठ्या हर्ष उल्हासाने त्या उत्सवाच्या निमित्ताने या मंदिरामध्ये येण्याचा प्रयत्न करायचा आणि दरवर्षी त्या उत्सवाला येण्याची आतुरता त्या ठिकाणी असायची.
असं काय? बरोबर आहे. हो.
आणि असं करता करता या ठिकाणी येण्याची ओढ त्या ठिकाणी निर्माण झाली आणि दरवर्षी वर्षातून एकदा येता येता या मंदिरामध्ये रोज नित्याचं येणं त्या ठिकाणी सुरू झालं आणि लहानुजी बाबांचं मंदिराशी एक त्या ठिकाणी नातं जुडलं गेलं आणि बाबांच्या जीवनचरित्राकडे त्या ठिकाणी वळावं अशी त्या ठिकाणी वृत्ती त्या ठिकाणी तयार झाली.
तयार झाली.
आणि त्या दृष्टिकोनातूनच लहानपणापासून असणारे घरचे आईवडिलाचे संस्कार, साधू संत महापुरुषांचा विचारधारा घरामध्ये असल्या कारणाने प्रत्येक जीवाला या साधू संत महापुरुषांच्या जीवनाची कल्पना व्हावी, संत कशाकरता या पृथ्वीतलावर त्या ठिकाणी आले, संतांनी मनुष्याकरता काय केलं, त्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये जे घेतलेले अनुभव आहेत ते अनुभव स्वतःपुरते मर्यादित न ठेवता जे जे आपण अशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करूनी सोडावे सकळ जन, अशी संतांची वृत्ती.
हो. हो.
आणि संतांचा भारत हा साधू संतांचा देश. या देशामध्ये अनेक संत महापुरुष होऊन गेलेत. लहानुजी बाबा म्हणजेच आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्ष शिकेला, गोरक्ष वहला गहनीप्रती, गहनी प्रसादे निवृत्ती दातारा ज्ञानदेवासारा चोजविले. त्या ज्ञानोबाराय, ज्ञानोबाराय हैबंतीनाथ, हैबंतीनाथ मायबाई, मायबाई नंतर आडकुजी बाबा, आडकुजी बाबांची ही तीन शिष्य सत्यदेव बाबा, लहानुजी बाबा आणि तुकडोजी बाबा.
बरोबर.
या संतांच्या विचारांचा, जीवनशैलीचा आणि समाजाकरता या संतांनी ज्याप्रमाणे चंदनाप्रमाणे झिजून समाजाकरता आपला देह त्या ठिकाणी अर्पण केला, या संतांची माहिती समाजाला त्या ठिकाणी व्हावी या दृष्टिकोनापोटी त्या ठिकाणी माझा व्यासंग अभ्यास त्या ठिकाणी चालू केला आणि लहानुजी बाबांचे जीवनचरित्र, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं जीवनचरित्र त्या ठिकाणी अभ्यासायला सुरुवात केली. लहानुजी बाबांबद्दल त्या ठिकाणी बोलायचं झालं आणि लहानुजी बाबा म्हणजे ग्रामगीतेमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज संतांच्या चार कोट्या सांगतात.
हो.
एक जीवकोटीचे संत, दुसरे देवकोटीचे, तिसरे परकोटीचे आणि चौथे परात्पर कोटीचे. जो या जीवाकडे पाहून या जीवामध्ये ईश्वर आहे असं समजतो तो जीवकोटीचा. हे जीव ईश्वराचे अंश नसून हेच ईश्वर आहे असे सांगणारे संत म्हणजे देवकोटीचे संत. स्वतःला आलेला अनुभव समाजाला सांगणारे संत म्हणजे परकोटीचे संत आणि परात्पर कोटीचे संत म्हणजे लहानुजी बाबा आहे. आणि अशा परात्पर कोटीच्या संतांच्या सहवासामध्ये जरी ते शरीररूपाने असताना त्या ठिकाणी राहता आलं नाही, पण बेलूरकर दादांनी लिहिलेला महाराजांच्या जीवनचरित्रावरचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाला वाचून त्या ठिकाणी महाराजांबद्दल आणि महाराजांच्या कार्याबद्दल त्या ठिकाणी जिज्ञासा वाढत गेली.
हो. हो.
लहान संत हे समाजाकरता चंदनाप्रमाणे त्या ठिकाणी झिजत असतात. पण आज समाजाची परिस्थिती अशी झाली की संतांकडे पाहत असताना चमत्काराच्या दृष्टीने लोक संतांकडे पाहतात. पण ग्रामगीतेमध्ये राष्ट्रसंत म्हणतात, संत नवे जादूगार करावया चमत्कार, हात चालत आला व्यवहार पोटभऱ्यांचा. मग लहानुजी बाबा असो, तुकडोजी बाबा असो, ज्ञानोबाराय असो, या संतांनी चमत्कार केले असं आपण त्या ठिकाणी म्हणतो, पण ह्या संतांची ही दिनचर्या होती. कारण लहानुजी बाबा म्हणा, तुकडोजी बाबा म्हणा, ज्ञानोबाराय म्हणा, महाविष्णूचा अवतार, ही सगळी मंडळी आपल्या साधनेच्या माध्यमातून त्यांनी आपल्या जीवनामध्ये निर्माण केलेलं ते एक बळ होतं. पण आज जे संतांपासून आपण शिकायला पाहिजे तो उद्दिष्ट लोक त्या ठिकाणी बाजूला सारतात.
हो.
संतांनी संसारातून परमार्थ करण्याकरता सांगितलं आणि संसारातून परमार्थ करत असताना कर्माला फार महत्त्व दिलं.
हं. हं.
ग्रामगीतेमध्ये महाराज सुद्धा म्हणतात, मनुष्य त्याकरता आला, कर्म करावयाची स्वतंत्रता ही जीवा हाती मानसत्ता, आपल्या भाग्याचा भाग्यविधाता आपणची आहे. आणि असे संत तुम्हा आम्हाच्या जीवनामध्ये संसारातून परमार्थ साधण्याकरता आणि तुमच्या जीवनाचं कल्याण करून देण्याकरता त्या ठिकाणी आले. जगाच्या कल्याण ही संताची विभूती, देह कष्टविती परोपकारे.
हं.
आणि त्या पद्धतीनं लहानुजी बाबांनी समाजाकरता त्या ठिकाणी देह त्या ठिकाणी झिजवला आणि तुम्हा आम्हाला त्या ठिकाणी अनुभव तुम्हा आम्हापर्यंत ते त्या ठिकाणी पोहोचले. पण लहानुजी बाबांच्या जीवनाकडे पाहत असताना बाबा म्हणजे नुसते चमत्काराचं एक भंडार नाही, ते तर त्यांची दिनचर्या होती. पण बाबांपासून असे अनेक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी शिकता येईल. छोटीशी कुटिया भी तेरी बडी साप रहे हमने देखा, काय जबरदस्त लहानुजी बाबांचा तो संदेश आहे. आणि या सगळ्या गोष्टी संतांकडे पाहून जर आजच्या तरुण असो, वृद्ध असो, संसारी असो, परमार्थी असो, या सगळ्या लोकांनी या संतांच्या जीवनशैलीकडे पाहून एक जरी मूल्य आपल्या जीवनामध्ये त्या ठिकाणी अंगीकारण्याचा प्रयत्न केला, नक्कीच त्याच्या जीवनाचं कल्याण त्या ठिकाणी होऊ शकते. आणि संत त्याच करता आले. आणि अशा संतांचं सेवा करण्याचं, त्यांच्या साहित्याशी समरस होण्याचं, त्यांच्या साहित्याचा अभ्यास करण्याचं भाग्य त्यालाच लाभते. महाराज म्हणतात, सेवेची सत्ता लाभते भक्ताच्या हाता, होतसे ब्रह्मची निज अंग, असा हा संताचा संघ. आणि त्या संतांच्या सहवासामध्ये राहून तुम्हा आम्हाला आपलं जीवन त्या ठिकाणी कृतकृत्य करायचं आहे. मी लहानुजी बाबांच्या कळमेश्वर येथील मंदिराच्या संपर्कामध्ये आल्याच्या नंतर बरेचसे अनुभव त्या ठिकाणी अभ्यास करत असताना संत त्या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थानं मार्ग त्या ठिकाणी दाखवत असतात आणि असे मार्ग त्या ठिकाणी समोर समोर त्या ठिकाणी दिसत गेले. फक्त ज्याही संतांच्या भगवंताच्या आपण सहवासात जात असताना किंवा त्यांची सेवा करत असताना त्या ठिकाणी विश्वास असावा, श्रद्धा असावी, पण अंधश्रद्धा मात्र असू नये.
हं.
पण आज परिस्थिती अशी झाली, लोक विश्वास कमी ठेवतात आणि अंधश्रद्धेच्या आहारी त्या ठिकाणी जातात. संतांवर आणि भगवंतांवर ज्याचा विश्वास असेल त्यालाच खऱ्या अर्थानं जीवनाचा समोरचा मार्ग त्या ठिकाणी दिसत असतो. आणि त्याकरता संत त्या ठिकाणी आले. आम्ही वैकुंठवाशी आलो याची कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, झाडू संताचे मार्ग आढळाने भरले जग. आणि त्याच माध्यमातून समाजाचं कल्याण कशा पद्धतीनं होईल, या जडजीवाला संसारातून त्या ठिकाणी परमार्थ कशा प्रकारे साधता येईल, याच दृष्टिकोनातून साधू संत महापुरुषांनी आपलं जीवन त्या ठिकाणी खर्ची घातलं. आणि ते खर्च घालत असताना संत महात्मे जयांगी मोठेपण तया यातना कठीण, अनेक गोष्टी संतांना त्या ठिकाणी या समाजाला सुख देण्याकरता झटत असताना.
हं.
ते